विनंती करतो, पांडुरंग कोकुलवार सरांना विनंती करतो, आदरणीय बालाजी थोपे सरांचं गाठीचा हार आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
नाही, आता हे कार्यक्रमाचा भाग आहे, भाग
कार्यक्रमाचा भागच आहे.
हा सर, हा.
आहे. फुलाची हार नाही.
बहुजन चळवळीचे भाष्यकार आदरणीय बालाजी थोपे
नाही काही
इकडे घ्या ना खुर्ची.
सरांचं स्वागत करण्यासाठी मी कोकुलवार सरांना विनंती करतो की आपण स्वागत
घेतलेच काय शेवटी?
हा, ठीक आहे.
करावं.
चालूच.
हा
नाही, जाऊ दे, येता काही काढा तिकडे.
सर, कविता म्हणायची आहे.
शेवटचा फोटो काढेपर्यंत.
धन्यवाद सर.
तुमच्या रिकामा आहे.
यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत कवी माननीय शिवाजी पाटील. शिवाजी पाटील यांचा या ठिकाणी सत्कार आदरणीय कोकुलवार सर करत आहेत.
इकडे बघा. हा, लय वर ओढू नका.
मैदान मोकळा फायदा घ्या.
मैदान मोकळा आहे.
मैदान
योग्य आपलं.
धन्यवाद सर. अशा प्रकारे सर्व मान्यवरांचं, कवी मित्र, साहित्यिकांचं या ठिकाणी स्वागत सत्कार संपन्न झालेला आहे. यानंतर आजच्या या काव्य पौर्णिमेच्या निमित्तानं या का कवी संमेलनाचे जो अध्यक्ष आहेत आदरणीय
साईडला फोटो निघालाय.
लई लागलं म्हणून.
मायकार आदरणीय
गोकुला गोकुला
आदरणीय या कार्यक्रमाचे कवी संमेलनाचे आयोजक आदरणीय पांडुरंग कोकुलवार सर यांना नुकतीच जनहित साहित्य संमेलनामध्ये जो पुरस्कार मिळालेला आहे आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आहेत, त्यांना आपली भूमिका मांडण्यासाठी विनंती.
आदरणीय विचारमंच, आज आपण ज्यांचे आमचे श्रद्धास्थान स्वामी विवेकानंद व्यासपीठावर उपस्थित आमचे सप्तरंगी साहित्य मंडळाचे सर्व पदाधिकारी, जास्त वेळ न घेता हो राज्याध्यक्ष माननीय नवरा दिगंबर सर, या संस्थापक अध्यक्ष माननीय अमरनाथ वाघमारे सर, माझे मित्र जवळचे जीवलग आदरणीय हिंगमिरे सर, त्याच्यापेक्षा जास्ती जवळचे झालेले आदरणीय घोरपडे सर, आणि आजच त्याच्यापेक्षा जास्ती आपुलकीचे माणसांनी भेटलेली आहेत, दिलो घेऊन आले सर. बघा ही ही त्याग आहे. असे आदरणीय कांबळे सर, माझे मित्र सोपे साहेब, थोपे सर, Maruti Kadam sir, Hingere sir, आमचे शेजारी पाटील सर, कोलकर साहेब, माझे ढवळे सर, गोनंदकर सर, माझे सगळे मित्र, गच्चे मामा, सर मामा तर सगळेच मामा आहेत, पण माझे जास्त मामा आहेत. आणि ताई आहेत आमच्या वागले ताई, गझलकार कदम सर, सर्वांचं मी मनोमन मनातून अगदी आनंदानं तुमचं स्वागत करतो की माझ्या एका शब्दाला तुम्ही इथे उपस्थित झाला, वेळातला वेळ काढून दिला. मित्रो, ही सातवी काव्यपौर्णिमा आहे. सात वर्ष झालं मी फक्त होळीची आणि जमली तर कोजागिरीची, हे दोनच काव्यसंध्या समजा माझ्याकडे असतात, ती पण कंपल्सरी ही आहे. आणि ही एक संकल्प, ढवळे सरांचा संकल्प आहे की काव्यपौर्णिमा करायची. काव्यपौर्णिमा करायची, आज एक्क्याऐंशीवी काव्यपौर्णिमा आज साजरी होत साजरी होते. सोपं नाही. त्यांनी त्यांच्या संकल्पनेचं जे फळ आज इथपर्यंत आलेलं आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे. पण मी सुद्धा असं म्हणतो की असे काव्यपौर्णिमा आम्ही याच्यामध्ये स्मशानभूमीमध्ये सुद्धा साजरी केलेले केले केलेले आहे. शंकर काळेश्वरला केलेले आहे, कंदरच्या किल्ल्यात केलेले आहे, अनेक ठिकाणी अनेक एक दहा पाच कवी असले तरी त्या दहा पाच कवीच्या दहा पाच कविता तो वाचन का होईना पण करून केलेले आहे. तरी हा यामागचा उद्देश आहे की ही हुताशनी काव्यपौर्णिमा मला सहज लक्षात आलं की बाबा आपण काय द्यायचं तर घाटी घातली पाहिजे. बाल बालपण आपली लहान लहान लेकरांना आपण हार घेऊन जातो, घाटी हार, साखरेचा हार घेऊन जातो आणि त्याच्या गळ्यात घातलं ते कसं तोडून खाते, आपल्याला कसा आनंद मिळतो. हा आनंद आपण लहानपणी घेतलाय किंवा नाही घेतलाय माहीत नाही, आपण आपल्याला भेटले किंवा नाही भेटले माहीत नाही, पण भेटलंय असं समजून, पण जे लहानपणचं बालपण आणखी एकदा आपण प्रत्यक्षात आणायचं म्हणून हा हार गळ्यामध्ये टाकायचा आजच्या दिवशी, हा एक संकल्प आहे. आपण सगळेजण लहान बालकासारखं आहोत आणि लहान बालकासारखं म्हणून आपलं आचरण, आपलं वागणं, आपलं बोलणं आपल्या कविताच्या रूपानं सादरीकरण करता यावं, हा एक संकल्प आहे. दुसरी गोष्ट, सात वर्ष झाले कचरा गोळा करून आम्ही इथे होळी पेटवतो. आम्ही कुठले गौऱ्या कुठले लाकडं हे ते नाही, फक्त कचऱ्याचीच होळी. आणि खास त्या कचरा तिथे जमा होतो, कोण्या मार्गाने होतो, पण होळीच्या दिवशी कचरा मिळतो आम्हाला, येरी मिळो की न मिळो पण होळीच्या दिवशी मिळतो. असे कचरा जाळण्याचा एक संकल्प आहे. एक चांगला सात वर्ष झाला आम्ही सगळं सप्तरंगी सप्तरंगी साहित्य मंडळाचे सात रंग आणि सात रंग आजच्या दिवशी एकत्र येतात या येतात आणि यावं या अपेक्षेनं रंगाची उधळण आहे आणि रंगाच्या उध सोबतीनं आपल्यालाही थोडा आनंद मिळावा म्हणून हे व्रत मी हाती घेतलेलं आहे. एक्याऐंशी गोनारकर सरांनी सांगितले एक्याऐंशी काय शंभर दोनशे हो आणि हो नक्कीच होतील आपल्या सगळ्याच्या प्रेरणेने. आणि आता हे सातवी पौर्णिमा आहे, सात वर्षामध्ये सातवी पौर्णिमा आहे, ही सुद्धा असं वृक्ष मोठं होत जावं आपल्या सगळ्यांच्या प्रेरणेने एवढीच अपेक्षा करतो.